महान लोकशाही संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या यशवंत कालेकर आहे. मी इयत्ता दहावी दुसरी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर भारतीय संविधान दिनानिमित्त काही दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मोजू तरी मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकविली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला शिकविलीस व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. असे हे महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. संविधान हमारा गौरव है, आज़ादी का यह उपकार है. संविधान हमारा गौरव है, आज़ादी का यह उपकार है. संविधान के हर अनुच्छेद में, संविधान के हर अनुच्छेद में छुपा भारत का संस्कार है, छुपा भारत का संस्कार है. प्रथम तुम प्रथम तुम्हा सर्वांना पंच्याहत्तरव्या भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीय प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश हा संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारताचे संविधान हा सर भारताचे संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क आणि अधिकार बहाल केले आहेत. ते नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची आठवण करून देतात. सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्या अधिकारांचे वर्णन संविधान करते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस पूर्ण होऊन स्वीकारण्यात आले. यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ते देशात लागू करण्यात आले. मी जाता जाता इतकंच म्हणेल, लहानापासून थोरांपर्यंत सर्वांचेच ठेवले जाते भान, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचेच ठेवले जाते भान, नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, इतके श्रेष्ठ आमचे संविधान, इतके श्रेष्ठ आमचे संविधान. बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, संविधान दिन आहे अभिमानाची जाण, संविधान दिन आहे अभिमानाची जाण. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. जात, धर्म, प्रांत, भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, जगूया आपण फक्त माणुसकीने. अंधारच होता ज्यांच्या नशिबी ज्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी ज्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. या महामानवाला मी विनम्र अभिवादन करते व एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय संविधान.